कसल्याही प्रकारचा तुम्हाला मूळव्याध असेल, मग मूळव्याधीतून रक्त जात असेल, फिसरी असेल, कोंब असेल, कुठल्याही प्रकारचा मूळव्याध असेल तर तो या वनस्पतीच्या वापरानं सहजरित्या बरा होतो. ह्या सहजरित्या उपलब्ध होणाऱ्या वनस्पतीची तीन चार पानं आणि तूप याचा वापर आपल्याला करायचा आहे. पण हा वापर कसा करायचा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या भारतामध्ये मूळव्याधाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. जवळजवळ चाळीस टक्के लोकांना हा मूळव्याधीचा त्रास होतो. हा जो आजार आहे तो आपल्या देशामध्ये नव्हता, हा पाश्चात्य आजार आहे. परंतु पाश्चात्य संस्कृतीचं जसं आपण अनुकरण केलं, तिथल्या खाण्याचं जसं अनुकरण केलं, तसं हा त्रास भारतामध्ये सुद्धा होऊ लागलेला आहे. आणि मूळव्याध हा का होतो, तर आपल्याला जर बद्धकोष्ठता असेल किंवा आतड्याचे इतर विकार असतील तर त्याचं कारण हे असतं की मूळव्याध आपल्याला होतो. हे अनुवंशिक सुद्धा असू शकतो, परंतु जास्त प्रमाणामध्ये मलविसर्जन करताना बद्धकोष्ठता असेल, पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर मैला विसर्जन करताना आपण दाब देतो आणि अशा वेळेस आपली जी आतडी आहे त्याचे स्नायू हे लांबले जातात आणि त्याचं रूपांतर हे मूळव्याधामध्ये होतं. हे जे लांबलेले स्नायू आहेत, हे जे फुगलेले स्नायू आहेत ते पूर्ववत होणं, जागेवर येणं, ज्या पद्धतीनं रबराचा इफेक्ट असतो, रबर आपण ताणल्यानंतर ज्या पद्धतीनं पूर्ववत होतं त्या पद्धतीनं आपले स्नायू होणं गरजेचं असतं. आणि जर तसं झालं नाही तर आपल्याला मूळव्याधीचा त्रास हा होत असतो. हा मूळव्याधीचा त्रास आपला चुकीमुळेच आपल्याला होत असतो, कारण आपण मल विसर्जन करताना जोर देत असतो, घाईमध्ये असतो आणि म्हणून आपल्याला हा त्रास होत असतो. म्हणून ही जी वनस्पती आहे ही वनस्पती तुम्ही सर्वत्र उपलब्ध असणारी वनस्पती आहे. या वनस्पतीची खासियत अशी आहे की या वनस्पतीनं जे लांबलेले स्नायू आहेत, फुगलेले स्नायू आहेत ते पूर्ववत येतात. जसं की तुम्ही पाहिलं असेल, ही वनस्पती आहे लाजाळू. या वनस्पतीला लाजवणी, लाजणी, लाजाळू, लाजरी असे विविध प्रकारचे नाव आहे. तुमच्याकडे काय नाव आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगू शकता. ही जी वनस्पती आहे ही वनस्पती अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही पाहिलं असेल याच्या पानाला हात लावला की याचे पानं जे आहेत ते आकसले जातात. याचा हा जो गुणधर्म आहे, हे जे औषधी गुणधर्म आहेत हे आयुर्वेदामध्ये खूप छान रीतीने सांगितलेले आहेत. लज्जालू शीतला तिक्त कषाय कप पित्तजीत रक्तपित्त मातीसार यवनी रोगान विनाश आहेत. अनेक प्रकारचे आजार हे जे लाजाळू आहे ते आपल्या शरीरामधून नष्ट करतं. लाजाळूचे जे गुणधर्म आहेत ते सूज कमी करणारे आहेत, ओढलेले असतील त्याला पूर्ववत आणणारे आहेत, ज्या प्र-, प्रकारे पान आकसलं जातं त्या पद्धतीनं. तर याचा वापर असा करायचा आहे आपल्याला की आपल्याला लाजाळूचे पानं आणायचे आहेत, साधारणतः सात ते आठ पानं आपल्याला आणायचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत हे पानं. आणि ही जी लाजाळूची पानं आहेत ही आपल्याला कुटून त्याचं पेस्ट तयार करायचं आहे. दुसरा जो घटक आपल्याला याच्यासाठी वापरायचा आहे ते आहे तूप. तूप आपल्याला गाईचं किंवा म्हशीचं वापरायचं आहे, वनस्पती तूप आपल्याला वापरायचं नाही. आणि हे जे तूप आहे ते उकळायला ठेवायचं आहे, मंद आचेवर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तूप आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचं आहे उकळायला आणि त्यामध्ये हे जे लाजाळूच्या पानाचं पेस्ट आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. मंद आचेवर त्याला चांगल्या रीतीनं उकळू द्यायचं आहे. ज्या लाजाळूच्या पानाचे जे आयुर्वेदिक औषधी गुणधर्म आहेत ते सर्व त्या तुपामध्ये उतरतील इथपर्यंत त्याला उकळू द्यायचं आहे. म्हणजे तुपाचा रंग जो आहे तो हलका हिरवा रंग होईल तोपर्यंत आपल्याला ते उकळू द्यायचं आहे. त्यानंतर हे गाळून घ्यायचं आहे आणि हे जे तूप आहे ते एक चमचा तूप आपल्याला संध्याकाळी झोपण्याच्या आधी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये टाकून प्यायचं आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी तुम्हाला मूळव्याध असेल, कोंब असेल, फिशरी असेल, भगंदर कुठल्याही प्रकारचा मूळव्याध असेल त्या ठिकाणी हे आपल्याला थोडंसं लावायचं सुद्धा आहे. म्हणजे आपल्याला एक चमच्याभर प्यायचं आहे आणि थोडंसं त्या ठिकाणी मूळव्याधीच्या ठिकाणी हे लावायचं सुद्धा आहे. या पद्धतीचा दुहेरी उपाय तुम्ही करून पहा. एकवीस दिवस सलग आपल्याला हा उपाय करायचा आहे. कुठलाही खंड त्याच्यामध्ये आपल्याला पाडायचा नाही. खंड पडल्यावर आपल्याला त्याचे जे गुणधर्म आहेत ते आपल्याला जास्त प्रमाणामध्ये मिळणार नाहीत, म्हणून आपल्याला खंड न करता एकवीस दिवसापर्यंत हा उपाय करायचा आहे. आणि एकवीस दिवसाच्या उपायासाठी आपल्याला पन्नास ग्रॅम तूप पुरे होतं आणि कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन वगैरे करण्याची तुम्हाला कधी गरज पडणार नाही. आणि हे जे लाजाळू आहे, पुरुषांचं जे पुरुषत्व आहे ते सुद्धा चांगल्या रीतीने वाढतं या उपायामुळं. तर हा साधा सोपा सहजरित्या उपलब्ध होणाऱ्या वनस्पतीचा उपाय तुम्ही अवश्य करून बघा. धन्यवाद.